कल्याण कोळसेवाडी पोलिसांनी चार वर्षीय मुलीच्या खुनाची केली उकल. मृतदेहाचे अवशेष नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील चिंचवली येथे सापडले. तर काका आणि मावशी या चार वर्षीय मुलीच्या खुनात होते सामील. कल्याण कोळसेवाडी पोलीस ठाण्यात नेरळ पोलीस ठाणे चार वर्षीय मुलीची मिसिंग असल्याची तक्रार आत्याने दिली असताना त्यानुसार कल्याण कोळसेवाडी पोलिसांनी तपासात सुरुवात करून मुलीचा खून झाल्याचं व तिच्या खुनामध्ये तिचा सख्खा काका आणि मावशी यांचा हात असल्याचं दिसून आलं. सदर मृत चार वर्षीय मुलीच्या मृतदेहाचे अवशेष नेरळ येथील पोलीस ठाण्याच्या हद्दीत चिंचवली येथून हस्तगत करण्यात आले असून काका आणि मावशी ही कल्याण कोळसेवाडी पोलिसांनी ताब्यात घेतले. कल्याण कोळसेवाडी हद्दीतील राहणार एक महिला ही दुसऱ्या व्यक्तीसोबत विवाह करून राहत असल्याने व तिचा पती हा कारागृहात असल्याने या महिलेच्या दोन मुली या त्या महिलेच्या मामाकडे राहत होत्या. तर साधारण ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये दोन मुलींपैकी चार वर्षीय लहान मुलगी ही कर्जत तालुक्यातील नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील मौजे चिंचवली येथे राहणाऱ्या मावशी अपर्णा प्रथमेश उर्फ अमर कांबरी यांच्यासोबत चिंचवली येथे राहत्या घरी आली होती. तर सदर मुलीची चौकशी व विचारपूस ही मुलगीचा मामा व आत्या हे मुलीचे काका प्रथमेश उर्फ अमर प्रवीण कांबरी यांच्या फोनवर करत असत. मात्र दोन महिन्यानंतर सदर मुलीची चौकशी व विचारपूस करण्यास फोन केला असता मुलीचे काका मी बाहेर आहे, ती घरी आहे अशा प्रकारची उत्तरं देत असल्याने मुलीच्या मामा व आत्या व इतर नातेवाईकांनी चिंचवली येथील मावशीच्या घरी गेले असता घर बंद असल्याचं दिसून आल्यानं व संशय निर्माण झाल्याने त्यांनी मुलगी मिसिंग असल्याची तक्रार ही कल्याण कोळसेवाडी पोलीस ठाण्यात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दाखल केली होती. सदर तक्रारीनुसार कोळसेवाडी पोलिसांनी तपास सुरू केला असता काका व मावशी हे चिंचवली येथील राहते घरातून फरार असल्याचं निष्पन्न झालं असता या दोघांचा तपास सुरू झाला आहे. तब्बल दहा महिन्यांनी प्रथम मावशीला कोळसेवाडी पोलिसांनी ताब्यात घेतलं. फरार काका प्रथमेश कांबरी याची चौकशी केली असता काका याला अकरा ऑगस्ट रोजी नेरळ धामोते येथील एका चाळीतून ताब्यात घेऊन मुलीची चौकशी केली असता ती मारल्याची व ती मेली असल्याची कबुली त्यांनी दिली. आरोपी काका याला मुलीचा मृतदेहाबद्दल विचारणा केली असता चिंचवली गावचे हद्दीत कर्जत कल्याण राज्यमार्गाच्या शेजारी भाऊसाहेब राव विद्यालयाच्या शेजारी असलेल्या झाडीत टाकल्याचं सांगितलं. चार वर्षीय मृत मुलीच्या मृतदेहाचे अवशेष हे कल्याण कोळसेवाडी पोलिसांनी आरोपी काकांना दाखवलेल्या घटनास्थळावरून हस्तगत केले आहेत. या कार्यवाही दरम्यान घटनास्थळी कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे अधिकारी P S Ganesh Nayde, A P I Bhalerao, P S I Madane, police हवालदार किरण मुसळे आणि खरात व नेरळ पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक शेंबडे, नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्राच्या महिला डॉक्टर, कंपाऊंडर व पंच हे उपस्थित होते.
मारण्याचं कारण विचारलं असता त्या लहान मुलीने एक दोन वेळा चड्डीमध्ये शी केल्याचा राग आल्यानं व मला असह्य झालं असल्यानं मी तिला मारहाण केली. त्यामध्ये तिचा जीव गुदमरला होता. मी घाबरल्याने तिला डॉक्टरकडे नेलं नाही व तिचा मृत्यू झाला. तिचा मृतदेह हा मी माझी पत्नी हिने गादीमध्ये गुंडाळून रात्रीच्या काळोखात कर्जत कल्याण राज्यमार्गावरील भाऊसाहेब राऊत विद्यालयाच्या शेजारी असलेल्या झाडीमध्ये टाकल्याची कबुली ही आरोपी काका प्रथमेश कांबरी यांनी पोलिसांसमोर कबुली दिली होती.